तर सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सर्व महाराष्ट्र शेतकऱ्यांसाठी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सोलापूर मार्केटबद्दल एक बातमी समोर आहे. आनंदाची बातमी आहे. सोलापूर मार्केट येणाऱ्या काळामध्ये किंवा येणाऱ्या थोड्या काही दिवसामध्ये मुख्य मार्केट म्हणून ओळखलं जाणार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर कांदा मार्केट ब्लॉग या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज 21 नोव्हेंबर, वार आहे शुक्रवार. आज सोलापूर मार्केट येथे जी आवक होती ती काल आणि परवा जेवढी आवक होती त्याच्यापेक्षा 15 ते 20 गाड्यांचा डिफरंट होता आणि आज आवक ही थोडी वाढलेली होती. 150 गाड्यांची आवक होती. आज सोलापूर मार्केटमधला बाजारभाव बघायचं झालं तर आपल्याला 2 ते 3 लॉट, हायेस्ट लॉट 23 रुपये, 23.5 रुपये, 25 रुपयेपर्यंत असे लॉट गेले होते. आणि मार्केट एक नंबर क्वालिटीचा डबल पत्ती कांदा सोलापूर मार्केट हायेस्ट 21 रुपये ते 23 रुपयेपर्यंत गेले होते. आणि जो सरासरी मार्केट आहे किंवा मोकल साईजचा कांदा तो आपल्याला 18 रुपयापासून 20 रुपयेपर्यंत दिसला होता. श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर कांदा मार्केट हे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये कांदा खरेदी विक्री करणारे राज्यातील हा एक प्रमुख जिल्हा म्हणून ओळखला जाणार आहे. महाराष्ट्रातील एक प्रमुख केंद्र बनणार आहे. या संदर्भात काल 2 दिवसापूर्वी कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पदाधिकारी आणि कांदा व्यापाऱ्यांशी चर्चा केली होती. आता सध्याला महाराष्ट्र राज्यात लासलगाव, नाशिक आघाडीवर होत्या. मागील 8 ते 10 वर्षापासून या दोन्ही मोठे बाजारपेठ जे आहेत यांची मक्तेदारी मोडीत काढीत सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती कांद्याच्या व्यापारात उच्चांक प्रस्थापित करत आहे. बाजार समितीची परंपरा असल्यानं तर ही व्यवस्थित असल्याने राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशाभाई पटेल यांनी सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पदाधिकारी आणि कांदा व्यापाऱ्यांसोबत बैठक बोलावली होती आणि बैठक ही पार पडलेली आहे. सभापती दिलीप माने यांच्या प्रमुख उपस्थित झालेल्या या बैठकीला बाजार समितीचे संचालक नागन्ना बनसोडे, वैभव बरबडे, सुशांत चौधरी, माजी संचालक केदार उमराजे यांचे व्यापारी नसीर अहमद खलिफा, रेवणसिद्ध आवने, परमशेट्टी, श्रीशैल अंबारे यांच्यासह व्यापारी संघटनेचे अध्यक्ष व्यवस्थित उपस्थित होते. कांदा टर्मिनल संदर्भात चर्चासोबत सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती कांद्याची होणारी आवक पाहता कांदा हब म्हणून सोलापूरची ओळख निर्माण झालेली आहे.
निर्माण होत आहे. कांद्याची साठवण गरजेचे असून त्यासाठी सोलापूर कांदा टर्मिनल उभारण्याची सूचना पाशाभाई पटेल यांनी यावेळी बोलताना सांगितले होते. त्या संदर्भात राज्य शासनाकडे पाठपुरावा करण्यावर एकमत झालेलं आहे. सध्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात कांद्याची खरेदी विक्री भरपूर प्रमाणात होत असताना दिसत असते. कांद्याच्या हंगामात मोठ्या संख्येने वाहनांची वर्दळ वाढते, त्यामुळे अनेकदा वाहतुकीची कोंडी निर्माण होते. या पार्श्वभूमीवर शासनाची कृषी विभागाची मुळेगाव हद्दीतील शेती शाळेची जमिनीची बाजार समिती मागणी केली आहे. राज्य शासनाने प्रस्ताव पाठवला असून जमीन उपलब्ध झाल्यास स्वतंत्र कांदा बाजार उभारण्याची सोलापूर बाजार समितीची तयारी आहे असं समजलं जाते. तर शेतकरी मित्रांनो, छोटासा हा व्हिडिओ होता, माहितीपूर्वक व्हिडिओ होता. येणाऱ्या आगामी काळामध्ये एक सर्वात महत्त्वाचं केंद्र सोलापूर मार्केट हे ठरणार आहे, कारण इथून आपल्याला दुसरे राज्य बाँड्री आहेत, हैदराबाद आहे, हैदराबाद बाँड्री आहे, इकडं आंध्र प्रदेश लागतो आहे, या साईडला विजापूर लागतो आहे, कर्नाटक बाँड्री लागतो आहे. त्याच्यामुळं आपला जो सोलापूर मार्केट आहे, जो हे एक लोकेशन आहे, तो मुख्य ठिकाणीवर लोकेशन आहे. सोबत हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.